अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे आज आझाद मैदानावर राज्यव्यापी लाक्षणिक आंदोलनाला सुरुवात. तर पाहूया त्यांच्या प्रमुख मागण्या. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. तर पाहूया बातमी सविस्तर. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे 21 ऑगस्ट रोजी एक दिवसाचा राज्यव्यापी लाक्षणिक संप करून अंगणवाडी कर्मचारी भगिनी मोठ्या संख्येने आझाद मैदानावर जोरदार शक्तीप्रदर्शन करणार आहेत. या संपाविषयी कृती समितीने सांगितले की गेल्या 1.5-2 वर्षापासून सुमारे 2 लाख अंगणवाडी कर्मचारी सतत लढत आहेत. काय मागतायत त्या? तर जगण्याइतके मानधन, महागाईपासून संरक्षण देणारे महागाई भत्ता, ग्रॅज्युएटीच्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अधिकाराची अंमलबजावणी, संपूर्ण आयुष्य योजना राबविण्यासाठी दिल्यानंतर म्हातारपणाची सोय म्हणून मासिक पेन्शन, 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालके आणि त्यांच्या माता यांची सर्वतोपरी काळजी घेणाऱ्या बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांचे कुपोषण दूर करण्यासाठी झिजवणाऱ्या या कष्टकरी महिलांच्या मागण्या रास्त नाहीत काय? अंगणवाडी कर्मचारी कृती समिती या मागण्या मान्य करून घेण्यासाठी सर्वतोप्रयत्न करत आहेत. महायुती सरकारच्या दगडी हृदयाला काही पाझर फुटत नाही. त्यांना हक्क द्यायचा सोडून हे सरकार सर्व कल्याणकारी योजनाचा निधी पळवून लाडक्या बहिणीच्या झोळीत घालत आहे आणि त्यासाठी सुद्धा अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेठीस धरत आहे. सरकारी कोणतीही योजना येवो, आपले दैनंदिन कामकाज करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्या योजनेचा यशस्वी करण्यासाठी मरमर राबावे लागते. पण बदल्यात त्यांना काय मिळते? किमान वेतनाच्या पासंगालाही पुसणार नाही असे अल्पसे मानधन, म्हातारपणी वर्षभरसुद्धा न पुरणारा एकरकमी सेवा समाप्ती लाभ, बस इतकेच. महागाई भत्त्याला जोडलेले किमान वेतनामध्ये मानधनवाढ, ग्रॅज्युएटी, मासिक पेन्शन, आहार व इंधनाच्या दरात वाढ, मदतनीसांची सेविकापदी व सेविकांची पर्यवेक्षिकापदी बदली याचे बढती यांचे अन्यायकारक निकष बदलणे, मिनी अंगणवाडीचे मुख्य अंगणवाडीत रूपांतर, अंगणवाडीच्या भाड्यात वाढ या महत्त्वाच्या व मूलभूत मागण्यांसाठी त्यांनी फेब्रुवारी 2023मध्ये संप केला. परंतु 1,500 ते व 1,000 रुपयाची मानधनवाढ वगळता पोकळ आश्वासनाखेरीज काहीच पदरात पडले नाही. आश्वासनाची पूर्तता व भरीव मानधनवाढ मागण्यासाठी पुन्हा 4 डिसेंबर 2023 ते 25 जानेवारी 2023 या कालावधीत प्रदीर्घ संप करावा लागला. आशा इतकी मानधनवाढ, ग्रॅज्युएटी, पेन्शन याची आश्वासने मिळाल्यामुळे वाटाघाटी होऊन संप मागे घेण्यात आला. परंतु मिनी अंगणवाड्याचे रूपांतर वगळता अजूनही या आश्वासनाची पूर्तता झालेली नाही. आता त्याची सहनशीलता संपत आहे. या सरकारचे थोडे दिवस शिल्लक राहिले आहेत. आता एक शेवटचा दणका देण्यासाठी त्या लाक्षणिक संप करून अंगणवाडी बंद करून 21 ऑगस्टला मोठ्या संख्येने आझाद मैदानावर धाव घेत आहेत.